व्यवसायामध्ये सुप्रसिद्ध नाव म्हणजेच द्वारकादास शामकुमार. कस्टमरच्या मिळालेल्या भरभरून अशा प्रतिसादानंतर आता बदलापूर पूर्व विभागामध्ये द्वारकादास शामकुमार यांची एक शाखा होतीच, त्याचबरोबर आता बदलापूर पूर्व विभागामध्ये सुद्धा तुम्हाला एका नवीन शाखेचा उद्घाटन समारंभ आज पार पडलेला दिसत आहे. तर जर आपण बघितलं तर ही शाखा आहे बदलापूर रेल्वे स्टेशन आहे इथे आपलं बदलापूर वेस्टचं रेल्वे स्टेशन वैशाली टॉकीज आणि त्याच्या अगदी बाजूलाच हे नव्याने ओपन झालेलं भव्य दिव्य असं द्वारकादास शामकुमार यांचं मोठं शोरूम. तर आज नुकताच याचा उद्घाटन समारंभ हा पार पडलेला आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमधील सुप्रसिद्ध मराठी सिरियलमधली अभिनेत्री रेश्मा शिंदे हिचं आगमन या ठिकाणी झालं होतं आणि त्यांच्या हस्ते त्याचबरोबर श्री राजेंद्र चव्हाण यांच्या हस्ते सुद्धा जे आहे या मोठ्या भव्य दिव्य शोरूमचं उद्घाटन समारंभ इथे पार पडलेला आहे. आणि जर तुम्ही आता बघितलं तर असंख्य अशा व्हरायटीज सोबत भरपूर अशा बाय वन गेट वन, त्याचबरोबर होलसेल दरामध्ये साडी आणि भरपूर अशा ऑफर सोबत द्वारकादास शामकुमार आता बदलापूर पश्चिम विभागामध्ये सुद्धा तुम्हा सर्वांसाठी आलेले आहेत. आता आपण ऑफर्स बघूया. सर्वप्रथम आपण शोरूम बघूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकेशन आहे स्टेशनच्या अगदी वॉकिंग डिस्टन्सवर आहे. स्टेशन तुम्हाला इथून बाहेर पडल्यावर लगेच दिसणार आहे, जेणेकरून जर तुम्ही लांबून जर येणार असाल तर बदलापूरच्या या नव्याने ओपन झालेल्या नवीन शाखेमध्ये नक्की या. खरं तर साड्यांचं माहेरघर आणि साड्यांचं कुठे साडी घ्यायची असं जर बदलापूरमध्ये कोणालाही प्रश्न विचारला तर सगळ्यात पहिले महिलांच्या चेहऱ्यावर नाव येतं ते म्हणजे द्वारकादास शामकुमार, जिथे आपल्याला सगळ्यात कमी भावात सगळ्यात क्वालिटीची आणि विश्वासाची साडी मिळते. तर सर्वप्रथम आपल्यासोबत माधव सर आहेत, मॅनेजर, त्यांच्याशी संभाषण करूया आपण. नमस्कार सर, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दुसरी शाखाही बदलापूरमध्ये ओपन झालेली आहे. काय बोलाल, आज कशा ऑफर्स ठेवण्यात आलेल्या आहेत?
एक एकतर आपल्या नवीन शाखेचं उद्घाटन बदलापूर पश्चिममध्ये वैशाली टॉकीजच्या बाजूला होतं आहे, आज म्हणजे झालं आहे समजा.
बरोबर,
आणि दुसरी गोष्ट, बदलापूरकरांनी आम्हाला आजपर्यंत उदंड प्रतिसाद दिला आहे आणि त्या अनुषंगाने आम्हाला डिमांड होती की वेस्टला पण एखादी आपली ब्रँच ओपन व्हायला पाहिजे, तर त्या अनुषंगाने आपण आज ते नवीन ब्रँच ओपन केलेली आहे. उद्घाटनाच्या ह्याच्यासाठी आपण ऑफर ठेवलेल्या आहेत. एक हजार रुपयाच्या खरेदीवर आपल्याला एक आसन म्हणजे पूजा आसन फ्री भेटणार आहे. दोन हजारच्या खरेदीवर एक पेटीकोट फ्री असणार आहे. पाच हजाराच्या खरेदीवर तुम्हाला एक ब्रँडेड कंपनीचं बेडशीट जे चोवीसशे नव्याण्णव किमतीचं आहे ते फक्त चारशे नव्याण्णवमध्ये मिळणार आहे तुम्हाला.
खूप छान.
त्यानंतर दहा हजारच्या खरेदीवर तीन हजार किमतीचा जो एक शालू आहे तो तुम्हाला फक्त आठशे एकोणपन्नास रुपयात भेटणार आहे. पुन्हा पंचवीस हजारच्या खरेदीवर तुम्हाला एक ब्लँकेट सेट पूर्ण फ्री असणार आहे. पन्नास हजारच्या खरेदीवर तुम्हाला एक ट्रॉली बॅग फ्री असणार आहे. अशा विविध ऑफर्स सध्या आपण लावलेल्या आहेत आणि या ऑफर ज्या आहेत त्या जागतिक महिला दिनाच्या अनुषंगाने आपण चालू केलेल्या आहे आणि एकतीस मार्चपर्यंत आपण देत आहोत.
एकतीस मार्चपर्यंत ह्या ऑफर्स आपल्या असणार आहेत. आणि लग्न सराईसाठी सध्या लग्न सराईची धूम आहे आणि त्यासाठी खूप खरेदी लोकांना करायची असते, तर त्या अनुषंगाने आपण खूप नवीन स्टॉक सध्या आपण आपल्याकडे ठेवलेला आहे. तरी आमच्या या बदलापूरच्या नवीन शॉपला तुम्ही लवकरात लवकर व्हिजिट करा आणि आपला निश्चित फायदा करून घ्या. खरेदीवर तुम्हाला आकर्षक गिफ्ट गिफ्ट पण मिळणार आहेत आणि खूप नवीन स्टॉक आपल्याकडे सध्या रेडी आहे. आम्ही बदलापूरकरांच्या सेवेमध्ये दुसऱ्या ब्रँचच्या ह्याच्याने आम्ही रूपाने आता आलो आहोत. तर आमचा शॉपचा जो ॲड्रेस आहे तुम्हाला मी सांगतो. शॉप नंबर दोन आणि तीन, the landmark building, shop number दोन आणि तीन, लँडमार्क बिल्डिंग, रेल्वे स्टेशनच्या बाजूला, बदलापूर पश्चिममध्ये.
धन्यवाद सर. खूप खूप छान, खूप छान अशा ऑफर सरांनी आपल्याला सांगितलं आहे. भरभरून अशा ऑफर आहे, किती खरेदी करा तुम्हाला मस्तपैकी ऑफर इथे मिळणार आहे. आता आपण सुरुवात करूया, इथलं शोरूम कसं आहे ते बघूया आणि त्याचबरोबर वरती सुद्धा खूप भव्य दिव्य मोठी अशी अरेंजमेंट आहे, वेगळे वेगळे सेक्शन्स आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नाली सब संपूर्ण माहिती, शोरूम कसं आहे आज तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि भरपूर अशा ऑफर्स आहेत, त्याचा नक्कीच फायदा घ्या. नमस्कार मॅम, काय ऑफर्स आहे आज कुर्तीमध्ये वगैरे ड्रेस मटेरियलमध्ये?
आपको एक पे आठ सौ रुपये का एक आएगा, उस पर एक फ्री मिलेगा, ड्रेस में मिलेगा, हाँ बाय वन गेट वन मिलेगा, मटेरियल में है, ड्रेस में है, कुर्तीस में है, सब में मिलेगा।
Buy one get one एखादा बघूया आपण सॅम्पल्स ज्याच्यावरती ऑफर चालू आहे ते बघूया. बाय वन गेट वनचे ऑफर सांगितलेले आहे तिथे. रेडी टू वेअरचं पण कलेक्शन आपल्याला इथे दिसतं आहे. तर आता तुम्हाला साड्यांची किंवा ड्रेस मटेरियलची खरेदी करायला बदलापूरच्या बाहेर जायची गरज नाही. हे बघा, हे बाय वन गेट वन मध्ये आहेत.
ये हाँ हाँ हाँ
म्हणजे कितीला मिळणार आहे ते?
ये थाउजेंड रुपीज़ का दो मिलेगा आपको
हे बघा, म्हणजे पाचशेला एक पडत आहे, बरोबर. तर हे बघा, भरपूर कॉस्टली जातात हे, बाराशे पर्यंत आरामात मिळत असतात.
मटेरियल।
जास्तीत जास्त आठशे रुपये तर कुठेच नाही गेले आणि एकदम ब्रँड आहे, हजार रुपयात दोन मिळत आहेत तुम्हाला. तर खूप सुंदर असे कलेक्शन आहे. आज आपण शॉर्टकटमध्ये सगळेच कलेक्शन बघूया, खूप व्हरायटीज आहे. आजच उद्घाटन समारंभ पार पडलाय आणि जर बघितलं आपण तर आता सध्या इथे सगळं काही अरेंजमेंटही सुरू आहे आणि कस्टमरचा प्रतिसाद मिळायला सुरुवात झालेली आहे. इथे जर बघितलं आपण तर आपल्याला सियारामचे वगैरे सुद्धा कलेक्शन मिळणार आहे. जसं की लगन सराईचा बस्ता असतो आणि जर तुम्हाला तो बस्ता एकाच छताखाली खरेदी करायचा असेल तर अर्थातच श्यामकुमार, द्वारकादास शामकुमार या साडी सेंटरमध्ये तुम्ही नक्कीच व्हिजिट करा. मोठं शोरूम आहे. वरती जातोय आपण आता इथे आणि जर इथलं बघितलं तुम्ही तर खूप छान असं
आता ऊन कडक आहे ना, तर बोललो पहिला इन्क्वायरी करू, साड्या कसं काय कसं ऑफर काय.
मॅडमशी संवाद साधूया. नमस्कार मॅम, कसं वाटली इथली नवीन शाखा तुम्हाला, काय बोलाल?
नमस्कार.
हा ना मॅडम, त्या इन्क्वायरीकडेच आलेलं आम्ही.
छान आहे.
आम्ही अगोदर ईस्टला घ्यायचो,
इन्क्वायरीसाठीच आलेलो.
हा हा
यांचं द्वारका ईस्टला घ्यायचो ना, तर वेस्टला ओपन आली, आम्हाला साड्या घ्यायचो दहा बारा साड्या. तर ऑफर काढली की ऑफर काय आहे, साड्या कसं आहेत, ते आम्हाला आवडलं, तर त्या
छान, मस्त
छान
बघण्यासाठी आम्हाला
भेट देण्यासाठी
साड्या छान आहेत,
हो भेट देणे आलो.
आला, छान वाटलं.
कलर पण मस्त आहे एकदम.
जुने कस्टमर आहात द्वारकादास
हो
हो, आम्ही जुने कसं, आम्ही ईस्ट
श्यामकुमार.
हो जुन ईस्टला कलर
आमचं शॉपिंग करायचो आम्ही. ते ओपन झालं तर इथं बघू ओपनली काय ऑफर काय नाही.
आपण कुठे राहतात, बदलापूर ईस्ट की वेस्ट?
बदल वेस्टला
बेस्ट.
मग छान झालं तिकडे जाण्याच्या ऐवजी.
हो.
म्हणून तिथे आलो ना मॅडम घ्यायला. आम्ही ईस्टला माझं भावाचं घर आहे, आम्ही तिथून घ्यायचो पहिले.
छान वाटलं. हा
ते आवडलं म्हणून इथं बघायला आलोय.
कलेक्शन कसे वाटतं इथले?
कलेक्शन पण छान आहे, व्यवस्थित मस्त.
छान वाटत, मस्त. टाइम वाचणार तुमचा आता.
नाही, ते म्हणून घेतो बाजूला राहतो ना.
धन्यवाद. अरे वा, छान. तर जर आपण बघितलं तर कस्टमरचा सुद्धा इथे प्रतिसाद आता मिळत आहे आणि छान असा प्रतिसाद आपल्याला इथे दिसतोय. जर इथेही बघितलं आपण तर भरपूर अशी गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे, कारण आज ऑफरच तशा तुम्हाला मिळत आहे. प्रत्येक खरेदीवरती छान छान अशा ऑफर्स तुम्हाला ठेवण्यात आलेले आहे. जर शालू बघितला तर जो शालू तुम्हाला दोन हजार तीन हजारात मिळतो तो सुद्धा तुम्हाला इथे आज स्वस्तात मस्त मिळणार आहे. इकडे सुद्धा बघूया आपण. म्हणजे तुम्ही इथे आला तर इथली सर्व्हिस बद्दल सांगायची गरजच नाही, कारण सर्व्हिससाठी सगळ्यात फेमस आहे, सगळ्यात विश्वसनीय आहे ते म्हणजे द्वारकादास शामकुमार हे नाव. आणि बदलापूर पश्चिम विभागामध्ये आलेलं आहे, त्यामुळे तुमचा टाइम हा भरपूर जास्त सेव्ह होणार आहे. जर इथे बघितलं आपण तर इथे पण तुम्हाला वेगळे वेगळे सेक्शन्स मिळणार आहे. इथे आहे ते म्हणजे काठपदरचं सेक्शन आपल्याला दिसतं आहे. अर्थात आज ओपनिंग झालेली आहे आणि जर बघितलं तरी सुद्धा गर्दी आपल्याला इथे दिसते. हे बघा, या साईडला पण आपल्याला काठपदरचे काही कलेक्शन्स मिळणार आहेत. आणि जेव्हा ऑफर्स आहे माहिती पडलं त्यावेळेला म्हणा गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. इथे जर बघितलं आपण तरी इथे सुद्धा आपल्याला छान असे डिझायनर पॅटर्नच्या साड्या दिसत आहे. म्हणजे वेगळे वेगळे सेक्शन्स करण्यात आलेले आहे, जेणेकरून जर तुम्हाला लग्नाचा बस्ता खरेदी करायचा असेल किंवा गर्दी जरी असेल तरी सुद्धा तुम्ही आवडीने तुमच्या अगदी निवांतपणे शॉपिंग करू शकता. तर आता आपण इथे गोविंद सर आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार सर.
नमस्कार, बदलापूरकरांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपलं जसं ईस्टला दुकान आहे द्वारकादास शामकुमार, त्याच पद्धतीनं आपण आता वेस्टला चालू केलेलं आहे. ग्राहकाच्या आग्रहास्तव आपण वेस्टला दुकान चालू केलेलं, कारण का इथनं तर कस्टमरला ईस्टला जायला खूप लांब पडत होतं आणि कस्टमरला तिथं जागा पण थोडी शॉर्ट पडत होती. तर आपण इथं वेगळी व्हरायटी आणि द्वारकादास शामकुमार होलसेल साडी डेपो चालू केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला होलसेलमध्ये रेटमध्ये माल भेटणार आहे इथं. आणि साड्याची पण व्हरायटी तिकडली डिफरन्स व्हरायटी, इकडली पण डिफरन्स व्हरायटी, दोन्हीकडे वेगवेगळी व्हरायटी आहे.
बरोबर.
आणि तुम्हाला इथं बस्त्याची व्हरायटी आहे, खूप स्वस्त भेटणार आहे. बस्त्यासाठी जे लागणारा माल आहे दीडशे, दोनशे, शंभर रुपयापासून तुम्हाला बस्त्याची देण्या घेण्यासाठी साडी भेटणार आहे. आणि व्हरायटी पण खूप छान आहे. जरूर एकदा व्हिजिट द्या. मला माल पण रोजच्या रोज नवीन येत राहील, तुम्हाला पण नवीन व्हरायटी बघायला भेटतील. तर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप शुभेच्छा सर तुम्हाला. एकच साधा प्रश्न विचारायचा आहे, बदलापूरसह सगळ्याच मुंबईमध्ये भरपूर अशा शाखा आपल्या ओपन होत आहेत, साधारण किती शाखा आपल्याला अजून ओपन करायच्या आहेत?
Thank you. बदला मुंबईमध्ये सध्या माझ्या दहा शाखा ओपन झाल्यात, आणखी दहा एक शाखा मला मुंबईमध्ये आणखी उघडायच्या आहेत एक वर्षामध्ये.
खूप छान,
तरी ग्राहकाच्या खूप प्रचंड प्रतिसाद प्रतिसाद भेटत आहे आपणाला, तर त्यांचे खूप खूप आभार ग्राहकाचे.
धन्यवाद सर. तर ओनर गोविंद सर आज आपल्या सोबत होते, इथे सोबत आहेत आणि त्यांनी खूप छान अशी माहिती आपल्याला दिलेली आहे की बदलापूरसह अनेक, जसं मुंबईमध्ये आपण बघितलं, पनवेलमध्ये बघितलं, सगळ्याच ठिकाणी जे आहे द्वारकादास शामकुमार हा एक ब्रँड झाला आहे आणि हा जो विश्वास आहे कस्टमरचा ते नावावर चालतो की इथले साडी खूप छान असणार आहे, इथले कलेक्शन खूप छान असणार आहे. तर मग तुम्हालाही काही कलेक्शन खरेदी करायचे असतील तर ऑफर भरपूर काही आहेत, महिनाभर या ऑफर चालणार आहेत. ओपनिंग निमित्ताने, उद्घाटन निमित्ताने या ऑफर्स आहेत, तर मग तुम्ही पण या खरेदी करा. काही कस्टमर्स आहेत इथे, आपण त्यांचे नक्कीच फीडबॅक घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार मॅम, थोडासा वेळ घेऊया तुमचा. <laughs> काय खरेदी करणार आहात आज?
आम्ही साडी साड्याच म्हणजे खरेदी करतोय. बस्ता बांधायला आलो नवरीचा.
अरे वा,
झालाय म्हणजे आमचं बांधून झालंय, आता घरच्यांसाठी खरेदी करतो.
कुठून आलात आपण?
बदलापूरमध्येच राहतो.
बदलाव. कसं वाटतं इथलं कलेक्शन वगैरे कसं वाटतं?
छान आहे कलेक्शन. म्हणजे आम्ही तिकडे घेत होतो, आता हे काय हे नवीन ओपनिंग केलंय म्हणून आम्ही इकडे आलो.
छान, इकडे आलात, खूप छान. म्हणजे जुने जुने कस्टमर आहात.
जुने कस्टमर, हो, जुनेच आहे, नवीन नाहीये.
छान.
नवीन इकडे ओपनिंग झालंय म्हणून आलो.
तर काय वाटतं, लवकर सिलेक्शन होतं का इथे आल्यावर साड्यांचं?
साड्यांच्या व्हरायटी खूप छान आहे तिकडे आणि कस्टमर सर्व्हिस पण छान आहे आणि रेट पण रिजनेबल आहेत, छान वाटतं.
हा, छान आहे, छान आहे. बरं. <laughs> मस्त एकदम अ, छान मागणी केली सरांनी डिस्काउंटसाठी. तर खूप ऑलरेडी होलसेल डेपो आहे, म्हणजे सरांना मिळणारच डिस्काउंट इथे. तर बघत राहा आपले बदलापूर स्वप्नाली इथं. तुम्ही सुद्धा एकदा नक्की व्हिजिट करा जर तुम्हाला तुमच्या पैशांची आणि त्याचबरोबर बस्त्याची छान अशी बचत करायची असेल तर. इथे सुद्धा एक वेगळं सेक्शन आहे, जेवढे बघावे तेवढे सेक्शन कमी आहे. अगदी निवांत येऊन तुम्ही तुमचा लग्नाचा, लग्न सराईचा बस्ता किंवा शॉपिंग इथे करू शकता. मग आत्ताच व्हिजिट करा द्वारकादास शामकुमार, शाखा क्रमांक दोन, बदलापूर वेस्ट, वैशाली टॉकीजच्या अगदी बाजूला, स्टेशनच्या अगदी जवळ. धन्यवाद.